नमस्कार मंडळी, कसं काय? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता निघालो आपण विक्रोळीमधून आणि आज आपण पाहणार आहे मुंबईजवळचा एक मस्त असा धबधबा जो वांगणीच्या जवळ आहे, ज्याचं नाव आहे bhagirath waterfall. निसर्गानं फुललेल्या अशा डोंगर रांगामध्ये हा एक धबधबा आहे. तर आपण आज भेट देतो याला. कसं काय जायचं आहे, कसं कुठून जायचं आहे आणि कसा आहे धबधबा ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आपण आलोय कुठं? वांगणीचा धबधबा बघायला. धबधबा. तर चाललोय आपण चालत चालत. थोड्याच वेळात आपल्याला 2 किलोमीटरवरती समोर दिसतोय. हा असा रोड आहे, तिथून आपण जाईन. तर गुगल मॅपवरती तुम्हाला Location भेटून जाईल, कॅप्शनमध्ये पण सर्व डिटेल्स आहेत. तर वांगणीच्या स्टेशनवरून उतरून आपण आज पायीच चाललोय. इथून आपल्याला 3-4 किलोमीटर आहे, इथून चालत जाऊन आपण भेटतोय. आत्ता आलोय आपण बरोबर डोंगराच्या पायथ्याशी, जिथून थोडा वेळ Trek केल्यानंतर वरतीच धबधबा आहे. तर चला आपण पटकन जाऊया वरती आणि तुम्हाला धबधबा दाखवतो कसा आहे तो. फायनली आपण पोचतोय waterfall ला. तर फायनली आपण पोचलो आणि हा आहे भागीरथ waterfall चा सुंदर असं दृश्य. तुम्ही बघू शकताय किती पब्लिक आले बघायसाठी. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, पूर्ण हिरवगार असं झाडाने फुललेला असा डोंगर आहे. तर पाण्यामध्ये मजा करून आता ठरवलं की चला डोंगराच्या वरती जायचं. तर दोस्त बोलला चला आता डोंगराच्या वरच जाऊन बघून यायचा की वर काय आहे. तर चाललो आता वरती.
फायनली आपण आलो डोंगराच्या एकदम टॉपच्या पोझिशनला. एकदम हा डोंगराचा वरचा व्ह्यू आहे, कोणी नाही, फक्त आपण. आता बघूया पटापट खाली जायचं आहे. खाली जायचा दुसरा रस्ता बघून आपण खाली चाललोय. व्ह्यू एकदा बघून घ्या. ते तिकडे गाव आहे. तर मित्रांनो, आलोय आता आपण फायनली खाली या रस्त्यातून. रस्ता चुकला होता आपला, पण तरी आपल्या पाऊलवाट्यांचा साथ घेऊन आपण आलो शेवटी खाली. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि ह्या ठिकाणी नक्की ट्रेकिंग करा.